नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चिमणगावजवळ भीषण अपघात, अज्ञात वाहनाच्या धडकेत रेठरे खुर्द येथील तरुणाचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथे पाच नोव्हेंबर रोजी पहाटे घडलेल्या भीषण अपघातानंतर रविवारी तीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात रेठरे खुर्द तालुका कराड येथील प्रवीण भीमराव मंडले वय सदतीस यांचा मृत्यू झाला आहे. पोलीस ठाण्यातून सोमवारी सकाळी सा साडे दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार पाच नोव्हेंबर रोजी पहाटे दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास चिमणगाव गोटा ते जरंडेश्वर कारखाना रस्त्यावर शंकर जाधव यांच्या पडीक जमिनी शेजारी प्रवीण मंडले यांना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. वाहनाचा चालक भरधाव वेगात हयगयीने आणि रस्त्यावरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करत रॉंग साईडने वाहन चालवत असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक चौकशी अहवालात नमूद करण्यात आले आहे. अपघातानंतर आरोपी वाहन चालकाने पलायन केले असून मृत प्रवीण मंडले यांना तात्काळ सातारा येथील क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हवालदार विक्रांत हनुमंत लावण यांनी फिर्याद दिली असून अज्ञात वाहन चालकाविरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक गायकवाड तपास करत आहेत. अपघातास कारणीभूत असलेला आरोपी आणि संबंधित वाहन अद्यापही अज्ञात असून नागरिकांना कोणतीही माहिती असल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन हवालदार विक्रांत लावण यांनी केले आहे.